DTE प्रमाणित मुंबई युनिव्हर्सिटीशी संलग्न तंत्र शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव, Konkan Jnanpith college of engineering, Karjat. तंत्र शिक्षण क्षेत्रातील यशस्वी आणि दमदार 25 वर्ष. Admission open for year 2017-2018. अत्याधुनिक तसेच प्रशस्त लॅबोरेटरी आणि वर्कशॉप. मुंबई युनिव्हर्सिटीच्या वार्षिक मानांकनात अग्रेसर. क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, औद्योगिक क्षेत्रांच्या भेटी तसेच व्यक्तिमत्व विकासावर भर देणारे कार्यक्रम. प्रशस्त इमारत, स्वच्छ वातावरण, उच्च शिक्षित आणि प्रशिक्षित शिक्षक वृंद, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र हॉस्टेल. 2017-2018 साठीच्या प्रवेशासाठी मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेश उपलब्ध.
इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. सुरेश भटांच्या या गझलमध्ये जरी मृत्यूनंतर सुटका होत असली तरी कर्जत तालुक्यातील हेदवलीमध्ये मात्र मृत्यूनंतरही या यातनेतून सुटका नसल्याचे विदारक चित्र असून भर पावसात अंत्यसंस्कार करावे लागत असल्याने मोठी परवड होते.
इतकेच मला जाताना, इतकेच मला जाताना, सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, इतकेच मला जाताना.
कोसळणाऱ्या मुसळधार पावसात प्लास्टिकचा किंवा छत्रीचा आडोसा करून मृतदेह सरणावर ठेवावा लागतो. स्मशानभूमीत शेड आणि अन्य सुविधांअभावी अंत्यविधीसाठी होणारी परवड पाहता मृत्यूनंतरही सुटका नाही असेच म्हणावे लागेल. कर्जतपासून 25 किलोमीटर अंतरावर हेदवली गाव आहे. या गावाबाहेर अनेक वर्षांपूर्वी पारंपरिक पद्धतीची स्मशानभूमी उभारली आहे, परंतु अद्याप या स्मशानभूमीच्या दाहिनीवर शेड उभारण्यात आली नाही. त्यामुळे मृतांच्या नातेवाईकांना ऊन पावसात अंत्यसंस्कार करावे लागतात. 2 दिवसांपूर्वी हेदवली गावातील एका व्यक्तीचा मृत्यू झाला. मुसळधार पाऊस पडत असल्याने अंत्यसंस्कार कसे करायचे असा प्रश्न मृताच्या नातेवाईकांना पडला. पाऊस कमी होत नव्हता, त्यामुळे नातेवाईकांनी स्मशानात मृतदेह ठेवून त्यावर प्लास्टिक कापड धरून लाकडे रचली. भर पावसात नातेवाईकांना छत्र्या घेऊन अंत्यसंस्कार करावे लागले. अशी प्रेताची अवहेलना किती दिवस करायची असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. त्यामुळे 16 संस्कारांपैकी हा महत्त्वाचा अंत्यसंस्कार भर पावसात पार पाडताना प्रेताची विटंबना होऊ नये यासाठी या स्मशानभूमीच्या दाहिनीवर लवकरात लवकर शेड उभारावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
अजय गायकवाड, संवाद मराठी, नेरळ.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आपल्या स्वप्नातील घर, निळकंठ व्हॅली. वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे निर्माण केलेले सुसज्ज flat. 1, 2, 3 BHK flat उपलब्ध. 7 मजली इमारत, 2 लिफ्टसह. पार्किंगची उत्तम सोय. Club house, garden, party hall, garden lawn, gym अशा मनोरंजक सुखसोयी. Railway station, bus stop, market, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. No service tax, no VAT, OC प्रमाणित. तुमच्या आमच्या मनातलं स्वप्नातलं घर देणारा गृहप्रकल्प, निळकंठ व्हॅली, खोपोली.